सुनील शेटे सरांनी आणि सुनील बापूंनी दोघांनाही दिलेली आहे. अर्ध्या सोडून पळायचं नाही, कशी देणार दोघांनाही समज दिलेली आहे. टाळ्या वाजवा दोघांसाठी जोरदार पुन्हा एकदा. पृथ्वीराज मोहोळ, गोरा गोमटा कवळा बिलवा मल्ल, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष आपल्यावरती खिचून घेतलं यावर्षी. फुलगाव अधिवेशन आणि धाराशिव अधिवेशन दोन्ही अधिवेशनामध्ये चमकून निघाला आणि संग्राम पाटीलही धाराशिवला चमकला. महाराष्ट्र केसरी बाला रफिक वरती विजय मिळवला त्यांना. थोडं सोपं नाही. पृथ्वीराज मोहोळ, खलकर तालीम प्रसिद्ध पुण्यातील खलकर बंधूंनी तालीम बांधून दिली. पुढे ट्रस्ट झालं आणि ती तालीम खऱ्या अर्थानं नावारूपाला आणली स्वर्गीय महाराष्ट्र केसरी अमृता मोहोळ यांनी. कुस्ती जिंकली पण गदा मिळाली नाही, परंतु त्याच्या आजोबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे पोरग मैदानात लढतंय. राजाभाऊ मोहोळचा चिरंजीव, जरा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. याच पुणे जिल्ह्याचा अस्सल हिरा. आणि संग्राम पाटील हा कोल्हापूरचा, भारतीय सेना दलामध्ये सर्व्हिसला आहे. अनिरुद्ध पाटील आणि संग्राम पाटील दोन सख्खे भाऊ. मला वाटतं 6 वर्षापूर्वी वरवडीला कुस्ती झाली सिकंदर बरोबर, नाना बरोबर का? त्या कुस्तीला मी निवेदक होतो. अनेक मैदानांमध्ये लढवय्या कुस्ती करणारा हा संग्राम पाटील आणि शिक्षणातही हुशार आहे. शबास पृथ्वी, आज गाठ पडली भोरच्या मैदानामध्ये आणि पंच म्हणून शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी सुनील बापू लिमान आणि राष्ट्रीय खेळाडू पैलवान सुनील शेटेचा. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादं असं असावं, सगळं डेअरीला घालायचं आणि सगळंच बँकेत ठेवायचं. पृथ्वीराज मोहोळ सारख्याची तब्येत बघितली, बांध टोकारणार सुद्धा बाजूने ट्रॅक्टर घेऊन जाते, म्हणते नको बाबा, त्याच्या घरात लय सांबाट आहे जोरात. प्रत्येकाच्या घराघरामध्ये पैलवान तयार व्हायला पाहिजे. काळ आव्हानांचा आहे, विनाशाच्या उंबरठ्यावर तरुणाई उभी आहे आणि तिला जर मागे खेचायचं असेल तर पैलवान तयार होणं काळाची गरज आहे. बरीच मंडळी आता पोराकडे दुर्लक्ष आणि बैलावर प्रेम करायला लागलेले आहेत. करू नये माझं मत नाही, परंतु बैल दुसऱ्याला ऐकला तर दुसऱ्याच्या नावाने पळतो, पण आपलं पोरग तयार झालं तर आपल्याच नावाने शेवटपर्यंत चालतंय. बापू बरोबर का? त्याच्यासाठी करा. लक्षात ठेवा, मथुरला राहुल शेटने घेतला तो अगोदरचा मालक होता. पंढरी शेठ परवा दिवशी गेले, काही बैल घेतली त्यांनी, त्यांच्या नावानं पळायला लागली. आपलं पोरग आपल्याच नावाने असते, त्यामुळे आपलं तयार करा.
शबास पृथ्वी, शबास संग्राम. पटाला लागण्याचा प्रयत्न होता संग्राम पटलाचा. गर्दन खेच चालू आहे. एक तुफानी ताकदीचा एक धाऱ्या वाघ आहे. शबास, कुस्ती करा. पुढं चाफेकर बंधूंची हत्या केली. चाफेकर बंधूंनी सँडची हत्या केली आणि पुण्यामध्ये धरपकड झाली. चाफेकर बंधू हे वासुदेव बळवंत फडकेचे शिष्य होते आणि वासुदेव बळवंत फडके हे लोकमान्य टिळकांच्या तालमीत तयार झाले. लोकमान्य टिळक हे महात्मा फुलेंच्या तालमीत तयार झाले. महात्मा फुलेंना तयार केलं वीर वस्ताद लहुजी साळवे त्याचं नाव लक्षात ठेवा. इंग्रज सत्तेवरती सूर्य मावळत नव्हता, त्या इंग्रज सत्तेला आव्हान देणारे पैलवान होते वीर वस्ताद उमाजी नाईक त्यांचं नाव होतं, लक्षात ठेवा. एवढं सोपं नाही. 1857चा उठाव घडून आणणारे पैलवान होते. सँडची हत्या झाली आणि पुण्यात धरपकड झाली आणि पुण्यातील पैलवानांना अनेकांना भूमिगत व्हावं लागलं. अनेक क्रांतिकारक पुण्यामध्ये तयार होत होते. शिवप्रभूंना बळ देणारे, मगाशी सरांनी व्यासपीठावर सांगितलं, शिवप्रभूंना स्वराज्याची शपथ घेतली तो हाच मुलो. पटाला लागला होता पाटील, छाती नावाच्या पाठीवर टाकतोय. पृथ्वीराज मोहोळ त्याचं नाव. आज कुणाबरोबर लढण्याची धमाक ठेवणारी दोन्ही पोरा खऱ्या अर्थानं कौतुक आहे. हे महाराष्ट्राची दौलत आहे, हे महाराष्ट्राचं वैभव आहे. ते वाढायला पाहिजे, त्याला फुलायला पाहिजे, त्याला एक व्यासपीठ मिळायला पाहिजे. त्याच्यासाठी वाघजाई देवीच्या यात्रा महोत्सवानिमित्त पैलवान प्रतिष्ठानचं हे मैदान. जरा टाळ्या वाजवा पैलवान प्रतिष्ठानसाठी सर्वांनी जोरदार. महाराष्ट्रातील काटा पैलवानांच्या लढती चालू आहे. नंबर 1 चे पैलवान हर्षवर्धन सदगीर, हर्षद कोकाटे. पहिला पुकार दोघांना या आखाड्यामध्ये या. यशवंतरावजी डाळ गटनेते भोर नगरपालिका यांच्याकडून 2.5 लाख रुपये इनाम आणि मानाची गदा सरपंच ग्रुप भलवडे यांच्याकडून आहे.
पोरगाव देते. काय झालं झालं झालं.
शबास पृथ्वी. मानेतला कस काढायचं काम चालू केलेलं आहे पृथ्वीराज मोहोळला. मग निम्म्या तालमी शिवराम दादाच्या गटामध्ये गेल्या, निम्म्या तालमी चंदूभाईच्या गटामध्ये गेल्या आणि पुण्यामधल्या मल्लयुद्धाने एक वेगळं रूप घेतलं आणि पडेल पैलवानाला जोड द्यायचा नाही अशी अघोरी प्रथा महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आणि पुण्यामध्ये सुरू झाली. जो पैलवान पडला त्याने बिछाना उचलायचा आणि घर गाठायचं अशी एक प्रथा पुण्यात सुरू झाली 1935 ते 45 48 दरम्यान.
आणि पुण्याचे मुळशीचे सुपुत्र नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळ यांनी ते ओळखलं आणि पुण्यामध्ये 1948 साली पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली आणि पडेल पैलवानाला जोड द्यायचा हा एक चांगला निर्णय घेतला आणि पुणे शहर राष्ट्रीय तालीम संघाचे पहिले अध्यक्ष झाले बाबूरावजी सनस. ज्या बाबूराव सनसांच्या नावावरती स्वारगेटला सनस ग्राउंड आहे, लक्षात ठेवा. पुढे 1953 साली महाराष्ट्राच्या कुस्तीगीर परिषदेची स्थापना झाली आणि मामासाहेब मोहोळांनी पण व्यक्त केला, महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्यायची. महाराष्ट्र केसरी किंवा केसरी हा शब्द का वापरतात कुणी सांगेल का हो? प्रेक्षक मंडळी, केसरीचा महाराष्ट्राचा हिंद जमला असता, महाराष्ट्राचा रुस्तम जमला असता, पण केसरी हा शब्द लक्षात ठेवा.
कॉन्टॅक्ट नाही होते परीक्षेला.
केसरी या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सिंह. आणि घुटना ठेवला इकडं पृथ्वीराजना अद्याप नाही. टाळ्या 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 टाळ्या.
एक नंबरची बोलो.
घोटना ठेवला. ओ अद्याप ओ आणि कुस्ती मारली घुटना. पृथ्वीराज मोहोळ त्याचं नाव.